नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर वर्गमुळामध्ये दशांश अपूर्णांकाचा गुणाकार आणि भागाकाराचा एक प्रश्न आहे. तर हा प्रश्न कसा सोडवायचा ते लक्ष द्या. तर काय करायचं मुलांना, अगोदर इथं दशांश चिन्ह बाजूला ठेवा आणि ज्या संख्या दिसतात त्या संख्येने भाग जात असेल तर देऊन घ्या. तर पहा मुलांनो, इथं 16 आहे आणि 48, 16 एक 16, 16 त्रिक 48 झाले. त्यानंतर 17 एक 17, 17 त्रिक 51 होतील, 24 एक 24, 24 चौक 96 झाले. ठीक आहे, आता काय करायचं, अगोदर राहिलेल्या संख्यांचा गुणाकार करून घ्या. मुलांनो 3 गुणिले 4 गुणिले 3 म्हणजे 3 चौक 12 आणि 12 त्रिक 36, म्हणजे अंशस्थानी किती लिहायचे आपल्याला, 36 लिहायचे. छेदस्थानी मुलांनो सगळीकडे एक एक मला शिल्लक आहे, मग छेदस्थानी किती येणार आहे, 1 येणार आहे. आता दशांश चिन्ह आपण मोजूया. अंशस्थानी मुलांनो इथं 4 घरावर, इथं एक घर आणि इथं एक घर, म्हणजे 4 आणि 1 5 आणि 1 6, म्हणजे अंशस्थानी 6 घरावर दशांश चिन्ह आहे. छेदस्थानी मुलांनो इथे 2 घरावर, इथे 4 घरावर आणि इथे 4 घरावर आहे, म्हणजे 2 आणि 4 6 आणि 4 10, म्हणजे छेदस्थानी किती घरावर दशांश चिन्ह मुलांनो, 10 घरावर आहे. मुलांनो मग काय करा, दशांश चिन्हाचा फरक घ्या. 10तून 6 गेले मुलांनो 4, म्हणजे दशांश चिन्हामध्ये 4 घरांचा फरक आहे मुलांनो, आणि तो फरक हा छेदस्थानी जास्त आहे. आणि आपण आपला नियम पाहिलेला आहे सोडवताना उदाहरणं, की जर छेदस्थानी दशांश चिन्ह जास्त घरावर असतील तर भागाकार केल्यावर जे आलेलं उत्तर असतं त्याच्यावर तेवढे शून्य आपल्याला काय करायचे असतात, द्यायचे असतात. म्हणजे 4 घराचा फरक आहे, म्हणजे 4 घरावर दशांश चिन्ह छेदस्थानी जास्त आहे, म्हणून अंशस्थानी 1 2 3 आणि 4 एवढे शून्य आपल्याला काय करायचे, द्यायचे. मग मुलांनो पहा आता वर्गमुळामध्ये किती झालं इथे 3,60,000. आता छेदस्थानी 1 आहे म्हणजे 1 ला किंमत नाही, हे सोडून द्या. मग आता काय करायचंय मला, या 3,60,000चं वर्गमूळ घ्यायचंय आणि वर्गमूळाचा शॉर्टकट आपल्याला माहिती आहे की काय करायचं मुलांनो, इथं अगोदर पहा किती शून्य आहेत, 4 शून्य आहेत. वर्गमूळ घेताना जेवढे शून्य असतात त्याचे निम्मे शून्य आपल्याला खाली लिहावे लागतात. 4चे निम्मे किती झाले मुलांनो, 2, म्हणजे खाली किती शून्य येतील, 2 शून्य येतील. आणि त्यानंतर अलीकडे जी संख्या आहे 36, 36 कोणाचा वर्ग आहे, 6चा, म्हणजे याचा अर्थ तिथं किती लिहायचे, 6 लिहायचे. म्हणजे याचं फायनल उत्तर मुलांना किती आलेलं आहे, 600 आलेलं आहे. अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. धन्यवाद.